एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना भेटण्यासाठी गेले. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम करून नारद मुनी विचारू लागले, प्रभू, पतिव्रता स्त्री कोण असते? त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते? असे कोणते कार्य आहे जे केल्यामुळे पतिव्रता स्त्रीचा पतिव्रता धर्म नष्ट होतो? मला या विषयात कृपया ज्ञान द्यावे. कृपया तुम्ही माझी ही दुविधा दूर करा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रियांबद्दल तीन लक्षणे सांगितली. ज्या स्त्रियांमध्ये हे तीन लक्षण असतात त्या स्त्रीचा वंश हा शुद्ध असतो. अशा स्त्रीच्या घरी नेहमी माता लक्ष्मी निवास करत असते. त्या स्त्रीच्या पतीसोबतच वडिलांना सुद्धा स्वर्गाची प्राप्ती होत असते. ज्या स्त्रिया पतिव्रता असतात त्यांना मृत्यू पश्चात विष्णू लोकांची प्राप्ती होते. पतिव्रता स्त्रीच्या महानतेचे वर्णन करताना भगवान श्रीहरी विष्णू यांनी अत्यंत पवित्र कथा ऐकवली आहे. या कथेचे फक्त श्रवण केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णू यांच्यामार्फत पुण्याची प्राप्ती होते. जो पण मनुष्य लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ही कथा ऐकतो, भगवान श्रीहरी विष्णू त्यांचे 21 अपराध माफ करतात आणि म्हणूनच प्रत्येक मनुष्याने ही कथा लक्षपूर्वक नक्की ऐकावी. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अतिशय शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती. तिचं नाव होते उज्ज्वला. उज्ज्वलाच्या नव्याला मागच्या जन्माच्या पापकर्मामुळे या जन्मामध्ये कोड झाला होता. अर्थातच त्याला कोडाचा रोग झाला होता. त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या. नव्याची अशी दुर्गती पाहून सुद्धा उज्ज्वलाने तिच्या नव्याचा साथ सोडला नाही आणि निर्मल भावनेने ती नव्याची सदैव सेवा करत होती. पतीच्या मनात ज्या पण इच्छा असायच्या त्या सर्व इच्छा उज्ज्वला तिच्या परीने पूर्ण करण्याचा सदैव प्रयत्न करायची. उज्ज्वला रोज जशी देवाची पूजा करायची तशी नव्याची सुद्धा पूजा करायची. तिच्या सर्व इच्छांचा त्याग करून ती नव्यावर अत्यंत मनोभावे प्रेम करत होती. एके दिवशी उज्ज्वलाच्या नव्याला रस्त्याने जाणारी एक सुंदर वैश्या दिसली. त्या वैश्याला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा उज्ज्वलाच्या नव्यामध्ये झाली. तो त्या वैश्यावर पूर्णपणे मोहित झाला. त्या वैश्येच्या सुंदर रूपाने त्या ब्राह्मणाला पूर्णपणे तिच्या वशमध्ये केलं होतं. तिचं रूप पाहून त्या ब्राह्मणाला आता एक क्षणही राहता येत नव्हतं आणि जेव्हा ती वैश्या त्या ब्राह्मणाच्या नजरेपासून दूर झाली तेव्हा तो ब्राह्मण अत्यंत दुःखी झाला. नव्याचा आवाज ऐकून उज्ज्वला लगेचच धावत घरातून बाहेर आली आणि नव्याला विचारू लागली, हे नाथ, काय झालं? तुम्ही इतके उदास का दिसत आहात?
तुमचा श्वास इतका का चढला आहे? तुम्हाला जे पण कष्ट असतील ते मला सांगा. तुमचे जे पण काम असेल ते मला सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. हे प्राणनाथ, एकमात्र तुम्हीच माझे गुरु आहात, प्रियतम आहात. पत्नीने असे विचारल्यानंतर त्या ब्राह्मणाने म्हटलं, हे प्रिये, मला जे हवन आहे ते तू मला नाही देऊ शकत. तूच काय, कोणीही मला ते देऊ शकत नाही आणि म्हणूनच या गोष्टीवर व्यर्थ बोलणं योग्य नाही आणि म्हणूनच तू ही गोष्ट सोडून दे. तेव्हा उज्ज्वला म्हणाले, हे प्राणनाथ, मला विश्वास आहे की मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, मी माझी पूर्ण शक्ती लावून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. ते कार्य पूर्ण करण्यासाठी जो पण उपाय असेल तो मी नक्कीच करेन. मी तुमचं हे कार्य जर पूर्ण करू शकले तरच माझे कल्याण होऊ शकेल. तेव्हा उज्ज्वलाच्या नव्याने म्हटलं, हे प्रिये, ठीक आहे, तू इतकाच हट्ट करत आहेस, मग मी तुला सांगतो. आत्ताच या रस्त्याने एक सुंदर अशी वैश्या जात होती. तिचे शरीर अत्यंत सुंदर आणि मनमोहक होते. तिला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये झाली आहे. जर तू असा कोणता उपाय करू शकलीस ज्यामुळे ती सुंदर वेश्या मला मिळू शकेल तर माझा जन्म सफल होईल. हे देवी, तू मला त्या वैश्याला मिळवून दे आणि माझी आग शांत कर. नव्याने असं म्हटल्यावर उज्ज्वला अत्यंत दुःखी झाली व त्यानंतर ती म्हणाली, हे नाथ, तुम्ही धीर धरा. मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन आणि त्या वैश्यासोबत तुमची भेट नक्कीच घडवून देईन. इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वलाने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि मध्यरात्री उठून ती शेण आणि झाडू घेऊन घरातून बाहेर निघून गेली. जाते वेळेस तिच्या मनामध्ये खूप प्रसन्नता होती. त्यानंतर ती त्या वैश्येच्या घराजवळ पोहोचली व त्यानंतर तिने त्या वैश्याच्या घराच्या अंगणाला झाडून काढले व त्यानंतर शेणाने सारवून त्या वैश्याचे अंगण अत्यंत सुंदर बनवले आणि लोकांचे लक्ष लागण्यापूर्वीच ताबडतोब ती तिच्या घरी परत आली. अशा प्रकारे उज्ज्वलाने 3 दिवस त्या वैश्याच्या घराच्या अंगणामध्ये झाडू मारून ते अंगण शेणाने सारवलं. इकडे ती वैश्या तिच्या घराचे अंगण पाहून सेवकांना विचारू लागली, अरे वा, आज माझ्या अंगणाची इतकी चांगली स्वच्छता कोणी केली आहे? ज्याने पण माझे अंगण स्वच्छ केलं आहे त्याची मी इच्छा नक्कीच पूर्ण करेन.
तेव्हा वैश्याचे सेवक म्हणाले, अहो, घराच्या अंगणाची स्वच्छता तर आम्ही केली नाही. आम्ही उठण्यापूर्वीच कोणीतरी या अंगणाची स्वच्छता करून निघून जाते. सेवकांचं बोल ऐकून वैश्याला खूपच आश्चर्य वाटलं. ती विचार करू लागली की अस कोण आहे जे माझ्या अंगणाची स्वच्छता करते. त्या वैश्याची उत्कंठा वाढू लागली व त्यामुळेच ती रात्री झोपली नाही आणि लपून पाहू लागली की कोण अंगणाची स्वच्छता करत असते. मध्यरात्र झाली तेव्हा वैश्याने पाहिलं की एक ब्राह्मणी तिच्या घराजवळ येऊन अंगणाची स्वच्छता करते व शेणाने अंगण सारवते. ब्राह्मणीला पाहून ती वैश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे काय करत आहात? माझ्यासारख्या पापी स्त्रीच्या घराच अंगण तुम्ही का साफ करत आहात? मला माफ करा, परंतु तुम्ही हे काम नका करू. इतका म्हणून त्या वैश्याने त्या ब्राह्मणीचे पाय पकडले आणि म्हटलं, है पतिव्रते, तुम्ही का माझं वय, यश, संपत्ती आणि कीर्तीचा विनाश करण्याच्या मागे आहात? मी असा कोणता अपराध केला आहे? हे साध्वी, तुम्हाला जे पण हवं आहे ते तुम्ही मागा. मी काहीही विचार न करता ते तुम्हाला देऊन टाकेल, परंतु तुम्ही कृपया हे कार्य करू नका. तेव्हा उज्ज्वलाने वैश्याला म्हटलं, हे सुंदरी, मला धनाचा कोणत्याही प्रकारे लोभ नाही, परंतु मला तुझ्याकडून एक कार्य करून घ्यायचं आहे. जर तू हे करणार असशील तर ते कार्य मी तुला सांगेन. जर तू ते कार्य पूर्ण करणार असशील तर माझ्या मनाला शांतता मिळेल आणि तेव्हाच मी समजेन की तू माझ्या मनातील इच्छा पूर्ण केली आहेस. तेव्हा ती वैश्या म्हणाली, हे पतिव्रते, तुम्ही लवकर सांगा. मी तुम्हाला वचन देते की तुम जे काही कार्य असेल ते कार्य मी नक्कीच पूर्ण करेन. हे माता, तुम्ही महान पतिव्रता आहात. तुमचं कार्य जर मी केलं तर माझे सर्व पाप नष्ट होतील. तुमच्या चरणांना स्पर्श केल्यामुळेच मी पापातून मुक्त झाले आहे. कृपया तुम्ही लवकर सांगा की मी तुमची कशाप्रकारे मदत करू शकते. तेव्हा उज्ज्वला थोडी शर्मेने म्हणू लागली, है सुंदरी, काही दिवसांपूर्वी माझ्या नव्याची नजर तुमच्यावर पडली होती आणि तेव्हापासून ते तुमच्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी व्याकुळ झाले आहेत. ब्राह्मणीचं असं म्हणणं ऐकून वैश्या आश्चर्यचकित झाली. काही क्षण ती विचारच करत होती. त्या वैश्याला एका कोड आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा विचार करूनच खूप दुःख वाटू लागले.
तेव्हा ती वैश्या उज्ज्वलाला म्हणाली, हे देवी, जर तुम्ही तुमच्या नव्याला घेऊन माझ्या घरी आलात तर एका दिवसासाठी मी तुमच्या नव्याची इच्छा अवश्य पूर्ण करेन. तेव्हा उज्ज्वलाने म्हटलं, हे सुंदर स्त्री, मी आज रात्रीच माझ्या नव्याला घेऊन तुमच्या घरी येते आणि जेव्हा ते तुमच्याकडून स्वतःची तृप्ती करून घेतील तेव्हा मी पुन्हा त्यांना माझ्या घरी घेऊन जाईल. तेव्हा वैश्या म्हणाली, हे पतिव्रता स्त्री, तू लगेच तुझ्या घरी जा, जेणेकरून कोणीही तुला इथे पाहू नये आणि ताबडतोब तुझ्या नव्याला घेऊन इथे ये. मी तुझ्या नव्याची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. त्यानंतर उज्ज्वला तिच्या घरी निघून गेले व तिने जाऊन नव्याला सर्व हकीकत सांगितली. तिने सांगितलं की आज रात्री ती त्याला त्या वैश्याच्या घरी घेऊन जाणार आहे. तेव्हा उज्ज्वलाचा नवरा उज्ज्वला म्हणाला, हे प्रिये, मी तिच्या घरी कसा जाणार? मला तर चालणं सुद्धा शक्य नाही. मग कशाप्रकारे हे कार्य पूर्ण होऊ शकेल? तेव्हा उज्ज्वला म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही चिंता करू नका. मी तुम्हाला माझ्या पाठीवर बसवून घेऊन जाणार आहे आणि जेव्हा तुमचं कार्य पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला परत घेऊन येणार आहे. उज्ज्वलाच्या तोंडून हे बोलणं ऐकून ब्राह्मण खूपच खुश झाला आणि तो उज्ज्वलाला म्हणाला, हे कल्याणी, तू एक महान स्त्री आहेस. तुझ्यापासून मी अत्यंत प्रसन्न आहे. तुझ्यामुळेच माझं कार्य पूर्ण होणार आहे. तू आज जे कार्य तुझ्या नव्यासाठी केलं आहेस, असं कार्य या जगातील कोणतीही स्त्री करू शकणार नाही. हे देवी, तू धन्य आहेस. त्यानंतर रात्र झाली व उज्ज्वला नव्याला पाठीवर बसवून घेऊन जाऊ लागली. रस्त्यातच मांडव्य ऋषीला राजाने चोर समजून सुलीवर लटकवले होते. परंतु ते ऋषी अजूनही जिवंत होते आणि त्यांच्या तपस्येमध्ये लीन झाले होते. जेव्हा रात्रीच्या अंधारात उज्ज्वला मांडव्य ऋषीच्या बाजूने जात होती, तेव्हा चुकून तिच्या नव्याचा पाय मांडव्य ऋषीच्या शरीराला लागला आणि त्यांची तपस्या भंग झाली. मांडव्य ऋषी अत्यंत क्रोधित झाले आणि शाप देऊ लागले, ज्या पापी माणसाने माझी तपस्या भंग केली आहे आणि मला वेदना दिल्या आहेत, तो पापी सूर्योदय होण्याबरोबरच भस्म होऊन जाईल. मांडव्य ऋषीने शाप देताच उज्ज्वलाचा नवरा जमिनीवर पडला. मांडव्य ऋषीचा शाप ऐकून उज्ज्वलाला खूप दुःख झालं आणि ती म्हणू लागली, आजपासून 3 दिवस सूर्योदय होणारच नाही. इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वला तिच्या नव्याला घेऊन घरी गेली आणि नव्याला अंथरुणावर झोपवून ती त्याच्या शेजारी बसली. पतिव्रता स्त्रीच्या वाणीमध्ये इतकी शक्ती असते की ती जे पण काही म्हणते ते सर्व सत्य ठरते. त्यामुळे पतिव्रता स्त्रीच्या म्हटल्यामुळे साक्षात सूर्यदेवाला सुद्धा तिच्या बोलण्याचं पालन करावं लागलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पतिव्रता स्त्रीमध्ये या संसाराला नष्ट करण्याची सुद्धा शक्ती असते. पतिव्रता स्त्री समोर मोठमोठ्या देवांना सुद्धा माघार घ्यावी लागते. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, है नारद मुनी, आता मी तुम्हाला स्त्रियांचे ते तीन लक्षणे सांगतो. ज्या स्त्रियांमध्ये है तीन लक्षण असतात अशा स्त्रिया कधीच विधवा होत नाहीत. पहिले लक्षण आहे, जी स्त्री पतिव्रता असते, जी स्त्री पतिव्रता धर्माचा पूर्णपणे पालन करते अशी स्त्री कधीच विधवा होत नाही. नंबर 2, जी स्त्री तिच्या नवऱ्याचा कोणताही शब्द खाली पडू देत नाही, नवऱ्याची इच्छा लगेचच पूर्ण करते, नवऱ्याने जे सांगितलेलं कार्य असेल ते कार्य करण्यासाठी ती स्त्री सदैव तत्पर असते, अशी स्त्री कधीही विधवा होत नाही. नंबर 3, जी स्त्री नवऱ्यासाठी कोणासमोरही माघार घेत नाही, देवांनाही तिच्यासमोर माघार घ्यावी लागते, अशी स्त्री सुद्धा कधीच विधवा होत नाही. अशा प्रकारे कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्या कधीच